सिल्लोड येथील तहसील कार्यालयात महसूल दिन व महसूल सप्ताहाचा शुभारंभ केला. दिनांक एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट असं सात दिवस हा महसूल सप्ताह तालुक्यात राबवण्यात येणार आहे. या सप्ताहाअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना शासकीय योजनेचा लाभ मिळवून देण्यासह नागरिकांच्या शासकीय स्तरावरील अडीअडचणी तड तत्परतेनं सोडवा असं आवाहन अधिकाऱ्यांना केले. यावेळी महसूल विभागातील उत्कृष्ट अधिकारी व कर्मचारी यांना प्रमाणपत्र देऊन त्यांचा गौरव केला. त्यासोबत शेतकरी आत्महत्याग्रस्तांच्या वारस व गोपीनाथराव मुंडे अपघात विमा योजनेचे लाभार्थ्यांना शासकीय मदतीचे धनादेश तसेच संजय गांधी श्रावणबाळ योजनाच्या लाभार्थ्यांना मंजुरी प्रमाणपत्राचं वाटप केले. याप्रसंगी उपविभागीय अधिकारी लतीफ पठाण, तहसीलदार सतीश सोनी, जिल्हा बँकेचे चेअरमन अर्जुन पाटील गाडे, माजी नगराध्यक्ष अब्दुल समीर यांच्यासह पदाधिकारी, महसूल विभागातील अधिकारी, कर्मचारी, विविध गावातील सरपंच, लाभार्थी व नागरिकांची मोठ्या संख्येनं उपस्थित होती. न्यूज एटीन सह्याद्री, सिल्लोड प्रतिनिधी मुजीब शेख.
दुसऱ्यावर अन्याय होणार नाही. महसूल विभाग आणि महसूल विभागाची जे कार्यपद्धत आत्ताच सांगितली एस डी एम साहेबांनी, तहसीलदार साहेबांनी, त्यांनी स्पष्ट केलं का एक गोष्टीला दोन लोक मागतात, एक नियमाप्रमाणे कायद्याप्रमाणे न्याय द्यावाच लागल. एकाला न्याय दिला तर दुसरा म्हणतो माझ्यावर अन्याय झाला. या महसूलमध्ये अनेक प्रोव्हिजन ठेवलेली आहे. तहसीलदारांनी निर्णय दिल्यानंतर एस डी एम कडे अपील आहे, एस डी एमने निर्णय दिल्यानंतर अप्पर कलेक्टर असतात, कलेक्टर ऑफिस असतात, त्याच्यानंतर कमिशनर, महसूल मंत्र्यापर्यंत न्याय मागण्याची कार्यपद्धत आहे. गाव नकाशावर अनेक वर्षापासून शंभर वर्ष, दीडशे वर्ष कोणीही रस्ता चोरला असेल, रस्ता लपवला असेल, रस्त्यावर अतिक्रमण केलं असेल किंवा त्याला कुठंतरी ज्या वेळेस एखाद्याच्या कार्यावर अन्याय होऊ नये यासाठी आपल्याकडे महसूल विभागाचा एक विभाग आहे, मोजणी ऑफिस. तुम्ही कितीही अतिक्रमण करा, त्यांच्याकडे एक सीट असतो, टोबस नकाशा असतो, त्याला मार्किंग असते. ते किती वर्षानंतर पाहिलं तर तुम्हाला व्यवस्थितशीर रस्ता देखील दिसल, पायवाट असल पायवाट दिसल.